स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेत सध्या रंजक वळण पाहायला मिळतंय. पार्थ नंदिनीचं लग्न ठरलं असतं, सगळे कार्यक्रमही पार पडतात. पण मालिकेच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागात आपण पाहिलं की नंदिनी ऐन लग्नातून किडनॅप होते. तिच्या गायब होण्यामुळे पार्थ काव्याशी लग्न करतो. हा भाग मालिकेला एक वेगळ्या वळणावर नेऊन ठेवणार आहे. तर किडनॅपरच्या तावडीतून जीवा नंदिनीला घेऊन सुखरूप घरी येतो, पण तोवर काव्या आणि पार्थचं लग्न उरकलेलं असतं. अशातच आता जीवा नंदिनीशी लग्न करायला तयार होणार आहे. मालिकेच्या या खास भागाचा एक behind the scene video सुद्धा नुकताच समोर आलाय, ज्यात जीवा नंदिनीला लग्न करून घरी आणतोय. पहा हा खास व्हिडिओ. मालिकेचा एक खास प्रोमोही समोर आलाय, ज्यात मी हे लग्न मानत नाही असं काव्या जीवाला म्हणते. जीवा काव्याला ते मंगळसूत्र काढायला सांगतो, तेव्हा काव्याचा काय निर्णय असणार पाहूया त्याची खास झलक.
हे सगळं काय चाललंय इथे?
पार्थचं लग्न काव्याशी? विश्वास ठेव माझ्यावर, मी हे लग्न नाही मानत.
नाही मानत?
नाही मानत, नाही मानत.
नाही मानत ना? मी म्हणशील ते करशील?
वाटेल ते कर.
काढून टाक हे मंगळसूत्र.
काव्या पार्थच्या नावाचं मंगळसूत्र काढायला तयार होणार का? नंदिनी जीवाचा नवरा म्हणून स्वीकार करणार का? हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.